करमाळा नगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ सविता जयकुमार कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचे वाटप. करमाळा नगरपालिकेच्या बागल गटाच्या माजी नगरसेविका सौ सविता जयकुमार कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त करमाळा शहरातील मौलाली माळ येथील नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सदरची शाळा ही इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंत असून या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना गेले अनेक वर्षांपासून कांबळे कुटुंब हे सातत्याने मदत करत असून गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी सदरची शाळा दत्तक घेतली असून येथील विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक खर्च असेल तो काही प्रमाणात हे कांबळे दाम्पत्य करत आहे. यावेळी बोलताना सौ सविता कांबळे म्हणाल्या की, आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उद्देशातून आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेत असतो. वाढदिवस साजरे करत असताना त्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनावश्यक खर्च तर होतच असतो, परंतु आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनही साजरा केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका करमाळा नगरपालिकेच्या बागल गटाच्या माजी नगरसेविका सौ सविता जयकुमार कांबळे यांनी घेतली व त्याच अनुषंगाने त्यांनी येथील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचेही वाटप केले आहे. कांबळे यांनी हाती घेतलेल्या उपक्रमामुळे नक्कीच समाजातील उपेक्षित घटकातील विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. त्यामुळे वाढदिवस जरी भव्यदिव्य साजरे करत असले तरी समाजातील उपेक्षित घटकासाठी थोड्याफार प्रमाणात सामाजिक दायित्वाची भावना ठेवून जगले पाहिजे, अशा प्रकारे सौ कांबळे यांनी शेवटी बोलताना सांगितले आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सचिन धायतोंडे व सहशिक्षक संदीप गाडगे उपस्थित होते.
गोरगरिबांची त्यांना काहीतरी आपल्या हातून थोडीशी मदत व्हावी, त्यांच्या शिक्षणाला थोडासा हातभार लागावा. त्यांनी कोरोना काळात देखील आपल्या शाळेला दत्तक घेऊन शैक्षणिक साहित्याचे वाटप केले होतं. ते नेहमीच आपल्या सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम नेहमी घेत असतात. तरी आज त्यांनी त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण आपल्या शाळेला देऊन आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी वही पुस्तक असेल, पेन्सिल, पेन, सर्व साहित्य आपल्याला काय करणार ते आज वाटप करणार आहेत. तरी आज मॅडमांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना त्यांच्या आयुष्य आरोग्यमयी आणि पुढील आयुष्य खूप चांगल्या प्रकारचं जावं अशी शुभकामना आपण देऊ आणि त्यांचं राजकीय करिअर देखील आणखी मोठ्या उंचीवर जावं यासाठी आपण शुभेच्छा देऊ. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. मॅडम, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. आणि
शांत बसा.
हाताची घडी करा, सरळ बघा. जोया सर सामने देख, जोया सामने देख.
प्राथमिक शाळेचे, मुला-मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक स्टाफ व आपले संघर्ष न्यूजचे पत्रकार व माझे सर्व चिमुकले मुलांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, तर ती तुम्ही एकदम शांतपणे ऐकायची आणि मला सांगायची. काय, तुम्ही झोपडी पाहिली का सगळ्यांनी? झोपडी पाहिली आणि महल पाहिले का? महल म्हणजे असं राजवाडा किंवा महल असं. तर आता मला सांगायचंय तुम्ही की कोणाला काय बनायचंय, कोण बनणार, काय बनणार असं, म्हणजे कोणाला इंजिनियर व्हायचंय, कोणाला डॉक्टर, ते सांगा बरं मला.
Doctor, pilot, pilot, engineer.
बरं, तर हे बनण्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते, हे माहिती आहे का तुम्हाला? त्यासाठी काय करावं लागतं?
अभ्यास.
खूप अभ्यास आणि सातत्याने कष्ट करावा लागतो आणि एकच ध्येय ठेवावं लागतं आपल्याला, कळलं? तर आता आपण अभ्यास कसा करायचा आहे? सातत्य ठेवून. की तुम्ही म्हणणार आता मी लगेच होणार डॉक्टर, इंजिनियर, तर असं शक्य नाही. आपण ज्यावेळेस सतत कष्ट करतो, मेहनत करतो, त्यावेळेसच आपण ते आपले ध्येय, गोल अचीव करू शकतो. हा? तर आपण आज वह्या वाटप केला, तर आपण एक गोल ठेवायचा आहे. आज मी तुम्हाला सांगते की गोल म्हणजे काय, की आपलं एक ध्येय ठेवायचंय की आपल्याला नेमकं जीवनात करायचंय काय, आपल्याला काय बनायचंय. आता आपण समजा झोपडीत राहतोय, पण आपल्याला महालात जायचंय का झोपडीत राहायचंय, हे फक्त आपण ठरवू शकतो. हा, कोण ठरवू शकतं हे? तुम्ही स्वतः. जर तुम्ही स्वतः ठरवलं तर तुमचं ध्येय तुम्ही अचीव करू शकता की तुम्हाला काय बनायचंय, डॉक्टर बनायचंय का इंजिनियर बनायचंय का पायलट बनायचंय. हे तुम्ही ज्या वेळेस कष्ट करताल त्यावेळेस तुम्ही बनणार, नाहीतर बनणार नाही. तुम्ही जर कष्ट केले नाही, अभ्यास केला नाही तर बनणार का? नाही बनणार. मग त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला? खूप खूप अभ्यास करायचा आहे. आणि तो पण कसा करायचा आहे? दररोज. हं? दररोज करायचा अभ्यास. कोण कोण करणार अभ्यास मग? आणि कोण कोण झोपडीच्या परिस्थिती बदलून महालात जाणार, मोठे बनणार? हा, तर मला प्रॉमिस करायचंय तुम्ही आज सगळ्यांनी, कळलं? हो, मी खूप अभ्यास करणार आणि मोठं होणार आणि परिस्थिती कोण बदलणार? स्वतः बदलणार. हा? तर सतत माझं हे वाक्य लक्षात ठेवायचं, इकडं महल आणि इकडं झोपडी. तर आपल्याला कोणतं ध्येय चूज करायचंय? आपल्याला महालात जायचंय का झोपडीत राहायचंय? दोन मित्र असतात, एक खूप अभ्यास करतो, हा, त्याने अभ्यास करतो, सातत्य करतो आणि तो जातो इंजिनियर, डॉक्टर, ISI अधिकारी बनतो. पण ज्याच्यासोबत जो दुसरा मित्र असतो तो काही करत नाही, असंच ना वाईट नादाला लागतो, काही करत नाही. मग तो कुठं राहतो? झोपडीतच राहतो. हा, मग तर काय करायचं मग? खूप खूप अभ्यास करायचा. करणार ना? संपलं. मला खूप मस्त वाटलं. आता अभ्यास करायचा.